नमस्कार. आजची मजेदार कथा छोटा मेंढपाळ. ही कथा ऐकून मुले नवीन शब्द शिकतील आणि त्यांचे अनुभव सांगतील.
आज तुम्हाला मी एका मेंढपाळाची गोष्ट सांगणार आहे. एका गावात एक मेंढपाळ राहत होता. त्याच्याकडे मेंढ्या, बकऱ्या आणि शेळ्या होत्या. तो त्यांना रोज गावाबाहेर चरायला घेऊन जात असे. एके दिवस गावात खबर पसरते की वाघ आला आहे, लोकांनी वाघाला पाहिलं आहे. तेव्हा तो छोटासा मेंढपाळ घाबरतो आणि गावकऱ्यांना बोलतो की आता मी काय करणार? मी माझ्या मेंढ्यांना, बकऱ्यांना जर चरायला घेऊन गेलो तर वाघ तर माझ्या बकऱ्यांना खाऊन टाकणार. गाववाले त्याला म्हणतात की तू घाबरू नकोस, तू जा आणि जेव्हा पण वाघ येईल तेव्हा तू फक्त ओरड, वाघ आला, वाघ आला, आम्ही पटकन येऊ. मेंढपाळ हा बोलतो आणि दुसऱ्या दिवशी बकऱ्यांना चरायला घेऊन जातो. तो तिथे बसलेला असताना त्याच्या डोक्यामध्ये एक युक्ती येते की मी आता ना ओरडून बघतो गावकरी खरोखर येतात की नाही. म्हणून तो जोरजोरात ओरडतो, वाघ आला, वाघ आला. सगळे गावकरी पटापट हातात काठ्या वगैरे जे काय मिळेल ते घेऊन येतात वाघाला मारण्यासाठी आणि त्याला विचारतात कुठे आहे वाघ? तो बोलतो नाही, मी तर असंच बघत होतो तुम्ही लोक खरोखर येता की नाही. गावकरी म्हणतात असं करू नकोस आणि गावकरी परत घरी निघून जातात. दुसऱ्या दिवशीही तो तसाच करतो, वाघ आला, वाघ आला. गावकरी परत येतात आणि बघतात कुठे आहे वाघ. तो म्हणतो नाही, मी बघतो मी तुम्ही येता की नाही. असं तीन चार वेळा तो गावकऱ्यांना फसवतो. खोटं बोलून गावकरी येतात आणि वाघ नसतो. एके दिवशी मेंढपाळ आपल्या बकऱ्या शेळ्यांना चरत बसलेला असताना खरोखरचा वाघ येतो आणि तो ओरडतो, वाघ आला, वाघ आला, वाघ आला. गावकऱ्यांना वाटतं की हा परत मस्ती करत आहे, हा असंच खोटं बोलत आहे, जाऊन दे आपण नको जाऊया. आणि त्या दिवशी खरोखरच वाघ येऊन त्याच्या चार शेळ्या घेऊन जातो. नंतर तो घरी येतो आणि गावकऱ्यांना सांगतो की मी दोनदा बोललो वाघ आला, वाघ आला, नंतर मी खूप वेळा ओरडलो वाघ आला, वाघ आला, पण तुम्ही तर आलात नाही. गावकरी म्हणतात की तू तीन चार वेळा असं आम्हाला खोटं बोलून बोलवलंस, आम्हाला वाटलं की तू आताही तस खोटंच बोलत असणार म्हणून आम्ही नाही आलो.
कशी वाटली गोष्ट? आता या गोष्टीमधल्याच काही प्रश्नांची उत्तरं आम्हाला पाठवा. जसं की कथेमध्ये वाघ किती शेळ्या घेऊन जातो? मेंढपाळ गावकऱ्यांना कसे मूर्ख बनवतो? जेव्हा खरोखर वाघ येतो तेव्हा गावकरी काय येत नाही? आणि या कथेमधून तुम्ही काय शिकलात? लवकर लवकर तुमच्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला व्हिडिओज काढा, रेकॉर्ड करा.
आणि हो, कार्य पूर्ण झाल्यानंतर मुलांचे फोटो व्हिडिओ ग्रुपवर नक्की शेअर करा.